हे गाव साधं आहे, पण इथल्या दोस्तांच्या गोष्टी साध्या नाही. शिक्षण, प्रेम, भांडणं आणि दोस्तीचं खरं रूप दाखवणारी ही आहे दहावी अ च्या शेवटच्या वर्षाची गोष्ट. पुस्तक समोर, पण मन कुठं आहे माहित नाही, कारण इथं आहे चार वेगळ्या स्वभावाचे दोस्त. Madhukar, गावातला दादागिरी करणारा, ज्याला अभ्यासापेक्षा मस्ती जास्त आवडते. विकास उर्फ विक्या, उंचीने छोटा पण डोक्याने शहाणा. किरण, साधा दिसणारा पण दोस्तीसाठी काहीही करणारा. आणि आपला हिरो Abhijit, शांत, हुशार, प्रत्येक गोष्ट समजून घेणारा. Madhukar बोलतो, अरे आता कॉलेजला जाऊ, पण आधी ही इंग्लिश कळायला पाहिजे. NOW म्हणजे नो का KNOW म्हणजे नो, काय भानगड आहे काय कळानाच राव. विकास हसून म्हणतो, अरे तुझ्या डोक्यातलं इंग्लिश कुणालाच आणि कधीच कळणार नाही रे बाबा. लगेच किरण बोलतो, आपली नवीन मॅडम इंग्लिशची सारिका जाधव, काय मॅडम आहे राव. Madhukar लगेच बोलतो, अरे तिच्या बापाचं नावही लक्षात ठेव मग आता. इकडे Abhijit ची शाळेत जाण्यासाठी तयारी सुरू असते आणि तो आईला बोलतो, आई यावेळेस तरी मला सायकल घेशील ना? यावेळी सायकल हवीच. प्रत्येक वेळी तू म्हणतेस नंतर बघू, पण आता नको. त्यावेळेस त्याची आई दुखी होऊन बोलते, आपली परिस्थिती कठीण आहे रे बाळा, पण तुझ्यासाठी सायकल नक्की आण. इकडे दुसरीकडे शाळेमध्ये जाण्यासाठी लगबग सुरू असते ती म्हणजे reshma, गावातील सर्वात सुसंस्कृत समजूतदार मुलगी. तिच्या मनात आहे फक्त एकच व्यक्ती, Abhijit, पण हा एकतर्फी प्रेम आहे. इकडे दुसरीकडे विकास रुसून बसलेला असतो, शाळेत जायचं नाही म्हणून. सर्व मित्र तिथे जमा झालेले असतात, Madhukar, किरण, Abhijit. मात्र विकास काय ऐकायला तयार होत नाही. तो आजोबा विकास 5 रुपयांसाठी रुसून बसलेला असतो. तोवरच तिकडून त्याच्या आजोबा Madhukar ला विचारतात, का रे Madhukar, तुला तुझ्या बापाने दिले का कधी पैसे शाळेत जाताना? Madhukar बोलतो, कधीच नाही. तर आजोबा बोलतात, पवे विक्या, शिक, Madhukar कडून काहीतरी शिक, खात जा जरा त्याचा. तर Madhukar बोलतो, येत जा सकाळी. गावाच्या रस्त्यावरती मित्र बसलेले असतात, reshma व पल्लवीची वाट पाहत. reshma व पल्लवी येतात. Madhukar आणि पल्लवी थोडे भांडणं करतात, कारण Madhukar आणि पल्लवीचा वाद हा नेहमी ठरलेला असतो. थोडी नोकझोक होते आणि सगळे हसतात आणि सर्वजण आपल्या मार्गे शाळेमध्ये जातात. शाळेमध्ये पोहोचताच सर्वजण आपापल्या बाकावर बसतात. तोवरच कधी न बोललेलं प्रेम नजरेतून व्यक्त होतं. kevda आणि Abhijit ची नजरेला नजर होते. दोघेही एकमेकांकडे जसं साऊथ मध्ये हिरो हिरोईन एकमेकांकडे पाहतात तशी नजरेला नजर भेटते. पण मध्ये जसे गाढवाला मध्येच ओरडायची सवय असते तसंच Madhukar मोठ्याने काहीतरी बोलतो आणि म्हणतो, कालचा अभ्यास कोणाचा पूर्ण झालाय रे? तर Abhijit बोलतो, माझा झाला. Madhukar बोलतो, मला वही दे. नंतर पुन्हा म्हणतो, राहू द्या, मी नंतर करीन, आता काय छड्याच खाल्ल्याशिवाय पर्याय नाही. आणि तिकडे reshma ला वाटतं आणि तिकडे reshma वही मागते. सोबतच kevda सुद्धा Abhijit ला वही मागते. मात्र Abhijit kevda ला वही देतो. तीच वही reshma ला अपेक्षा असते की ती तिला मिळेल, पण तसं होत नाही आणि reshma दुखावते आणि नाराज होते. त्यामुळे reshma आणि Abhijit मध्ये बोलाचाली होते.
नंतर जेवणाची सुट्टी होते, पण स्वतःला मोठा भाई आणि दादा डॉन समजणारा त्याच गावातील सागर तिथे असतो त्याच्या मित्रांसोबत. तो मोठ्याने बोलतो, अरे हे आताच कसे तरी पास होत आले आहेत, आता कसे पास होणार, आता तर दहावी आहे. लगेच तिथे Madhukar जातो आणि भांडणं करायला सुरुवात करतो. भांडणं इतके करतात की मारामारी सुरू होते आणि थोड्या वेळाने Madhukar बोलतो, अरे जरा मी जास्तच केलं का? तर मित्र बोलतात, आम्ही तुला आधीच बोलत होतो. तो म्हणतो, तुम्ही आधी मला सांगायचं ना. अशा प्रकारे आपला Madhukar आहे. दहावी अ हे शेवटचं वर्ष, कुणाचं स्वप्न कॉलेजचं आहे, कुणाचं प्रेमातलं, पण प्रत्येकाचं भविष्य या गावच्या छोट्या रस्त्यांवर ठरतंय. पुढे काय होईल, Abhijit चं प्रेम कुणाकडे वळेल, reshma ची नाराजी वाढेल का आणि Madhukar च्या दादागिरीला कुणी थांबवेल का, हे जाणून घेण्यासाठी भाग 2 चुकवू नका. आता लगेच सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा, कारण पुढचं जे घडणार आहे तुम्ही चुकवलं तर या दोस्तीच्या कहाणीची मजा अर्धीच राहील.